नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं. I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सोल्यूशन.
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
असताना दिसतायत. मग मिरवत असताना किती गाड्या कुणी दिल्या, किती मदत केली, लोक कसे जमले, हे देखील सांगण्याचं धाडस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या या वयातल्या राजकारणामध्ये ताकद है की नहीं, ये भी हम देखना चाहते हैं भाई. अरे तुम में कितना दम है? क्या तुम सचमुच पब्लिक को सच बोलोगे या पर्दे के पीछे से गेम खेलते रहोगे? हे सुद्धा मला स्पष्टपणे विचारायचंय. परंतु आज महत्वाची गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो. आम्ही माननीय उच्च न्यायालयात अर्ज केला होता की जरांगेला परवानगी देऊ नका. त्याचबरोबर एक जनहित याचिका सुद्धा दाखल झाली होती. ज्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आपले आदेश दिले, त्या आदेशामध्ये माननीय उच्च न्यायालयाने माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या शहाणी विरुद्ध महाराष्ट्र शहाणी विरुद्ध सरकार ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यात स्पष्ट आहे की गाड्यांची रोकथाम होऊ नये, त्याच्यात स्पष्ट आहे रस्ते रोको होऊ नयेत, त्याच्यात स्पष्ट आहे की कोणत्याही प्रकारचं दळणवळणाचं नुकसान होऊ नये, त्याच्यात स्पष्ट आहे की नुकसानाची भरपाई कोणाच्या खिशातून करावी आणि जे इन्स्टिगेट करतात त्यांना कशा प्रकारे प्रतिबंध करावा, इव्हन अटकेपर्यंतच्या कशा कशा प्रकारे कारवाई व्हावी, हे सुद्धा जे आहे त्या निकालावरून पोलिसांना अधिकार प्राप्त होतो. परंतु एक राजकीय मला सांगायचं की शेतामध्ये ज्या प्रकारे आम्ही गुराखी साहित्यातले अभ्यासक, गुराखी साहित्यातले वाचक, लेखक असल्यानं शेतामध्ये बुजगावणं जसं उभं केलं जात आहे तसं एक बुजगावणं उभं केलंय. ते बुजगावणं शेती कोण पाखरांनी खाऊ नये म्हणून असतंय, परंतु येणाऱ्या गल्लीच्या राजकारणाच्या निवडणुकीसाठी हे जरांगे नावाचा विचार उभा केलाय आणि कुठेतरी अघटित घटना घडवून चुकीचं करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे.
आणि म्हणून न्यायालयाने दिलेले निर्देश, उच्च न्यायालयाने जरांगेच्या बाबतीमध्ये जुन्या केसमध्ये जी सदावर्ते विरुद्ध महाराष्ट्र शासन ही केस आहे त्याच्यामध्ये सुद्धा निर्देश दिलेले आहेत जरांगेच्याच आंदोलनात. आणि हे सगळ्या गोष्टी विधिलिखित असताना नवीन कायद्याप्रमाणे जरांगेला सकाळी नऊ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंतची वेळ आहे, परंतु जरांगे कायदा बाह्य बोलतो, जरांगे परत चॅलेंज देतो. सरकारला चॅलेंज देणे का म्हणजे सरकारला, मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज नव्हे, कायद्याच्या विरुद्ध कायद्याला चॅलेंज देणे हे कोण करू शकतंय? कायद्यालाच चॅलेंज, कायदाच नाही मानणार, कोर्टात कायद्याला चॅलेंज नाही, कायदाच मानणार नाही. हेकेखोरी, मला जरांगे सारख्या खालच्या शब्दात माजलेले शब्द म्हणायचं नाही, परंतु असंस्कृत वर्तन, त्याचबरोबर लोकांना वेठीस धरण्याची कृत्य, हे सगळ्या गोष्टी जे आहेत हे डेलिबरेटली केल्या चाललेले आहेत. आणि म्हणून आम्ही म्हणत आहोत, आम्ही तक्रार केलेली आहे की जरांगेवर कशा प्रकारे कारवाई करावी, कारण आज टॅक्सीची मुवमेंट तिथे बंद आहे. बिहार, युपी, झारखंड, छत्तीसगड सगळीकडला माझा कष्टकरी, त्याचबरोबर स्टेशनरी, आजचा वर्किंग डे, स्टेशनरीची दुकानांवर परिणाम आहे. त्याचबरोबर आमचे छोटे मोठे जे व्यावसायिक असतात म्हणजे वेंडर्स, जे जे स्ट्रीट वेंडर्स, त्यांच्या आज पोटा पाण्याचा विषय झालेला आहे. त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक असतील, त्याबरोबर इतर कामगार कष्टकरी असतील, ह्या सगळ्यांचा जे आहे आज त्यांच्या आपापल्या पद्धतीने जीवन जगण्याचा जो मार्ग असतो, जो दोन पैसे कमाईचे कमवण्याचा जो मार्ग असतो, त्याच्यावर एक त्रास झालेला आहे. अनेक फ्लायओव्हर, फ्रीवे बंद आहेत, त्याचबरोबर रस्ते जाम करण्यात आलेत, पाच हजारची मर्यादा ओलांडून टाकलेली आहे आणि म्हणून मंत्रालयाच्या जवळ हुल्लडबाजी चालू आहे. अरे आंदोलन आहे की हुल्लडबाजी आहे? आंदोलन आहे की काहीतरी चुकीचा करून दाखवायचंय? आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की ताबडतोब आमच्या तक्रारीत आम्ही सांगितलेल्याप्रमाणे मनोज जरांगे यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करावा, बी एन एस कायद्याखाली, मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न खाली, त्याचबरोबर ज्या प्रकारे मनोज जरांगे यांनी वारंवार उच्च न्यायालयाचं आणि पोलिसांनी घालून दिलेल्या जे काही कंडिशन्स आहेत त्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि कायद्याचं मोठं उल्लंघनच नाही तर कायदा मोडून तोडून काढलेला आहे, त्याच्यासाठी कारवाई व्हावी. त्याचबरोबर जे सपोर्टिंग लीडर आहेत म्हणजे शहानी विरुद्ध सरकार ह्याच्यामध्ये जे इन्स्टिगेटर असतात, जे सपोर्टिंग असतात त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्या उद्देशानं खासदार संजय जाधव, बजरंग बाप्पा सोनवणे, श्री उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा ह्या ह्या abetment for unlawful assembly and for giving political, ज्या प्रकारे राजकीय हात देऊन हे सगळं इलिगल एजिटेशन्स करण्याचा प्रयत्न आहे, कारण रोडवरल्या एजिटेशन्सला परवानगी दिलेली नाही आहे. पंचम जी पानवटा हे आहे जिथे आपण लोकांना पाण्याची पिण्याची व्यवस्था केलेली आहे फॅशन स्ट्रीटला, त्या तिथे कोणत्याही प्रकारच्या एजिटेशनची परवानगी नाही आहे. त्याचबरोबर व्हीटी स्टेशनच्या बाहेर परवानगी नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे पुढारी आहेत, यांनी दिलेलं बळ आहे, यांनी दिलेली साधन सामुग्री याची चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून आणि त्याचबरोबर जरांगे यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग केलेला आहे, अंतरिम आदेशाचा भंग केलेला आहे. आणि त्याचबरोबर बी एन एस एस अंतर्गत आणि I P C अंतर्गत जुन्या कायद्याअंतर्गत देखील लालबागच्या राजाकडे जे लोक दर्शनाला जातात त्यांना त्रास व्हावा या उद्देशाने काही कुभांड केलेलं आहे. तेव्हा अशा लोकांना तातडीने कारवाई व्हावी, त्यांना थांबवावं जे लोक त्रास देतात गणेश भक्तांना, आणि तातडीने यांना अटक करावं, यांना उठवावं. सहा वाजल्याच्या नंतर यांना एकही मिनिट तिथं बसू देऊ नये. म्हणून आम्ही तक्रारी दाखल केल्यात. आझाद मैदानच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना मी स्वतः फोन केला पोलीस स्टेशनला. मला सांगण्यात आलं सन्माननीय हवालदारांनी की साहेब, फॅशन स्ट्रीटला पंचम पानवटा आहे, जिथं पाणी पिण्याचं ठिकाण आहे, तिथं लोक हुल्लडबाजी किंवा रस्ता रोको करतायत, त्यांना तिथून बाजूला हटवायला गेलेले आहेत. अर्थात पोलीस मशिनरीवर जाणून बुजून एक ताण निर्माण करण्यात आलेला आहे. हे कारवाया व्हाव्यात. त्या पुढे जाऊन अत्यंत गंभीरपणे मला नमूद करायचं आहे, जरांगेचं आंदोलन असंविधानिक म्हणताना मला तुम्हाला सांगायचे काही महत्त्वाच्या गोष्टी. अशा प्रकारचे अनिष्ट आंदोलन आणि अशा प्रकारचे चुकीच्या असंविधानिक मागण्यांचा आंदोलनाचा सगळ्यांनी सर्व स्तरात निषेध केला पाहिजे.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू एच न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.